मौजे केर्ली येथील गट नंबर तीनशे साठ अ ब ब मधील एकशे त्रेपन्न भूखंडावर झालेल्या अतिक्रमण तात्काळ काढण्याबाबत व एकूण दोनशे चौतीस शिल्लक प्लॉट गरजू पूरग्रस्त बाधित लोकांना तात्काळ देण्याबाबतचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भोसले, जिल्हा सचिव हरी कांबळे, अनिल कुरणे, कर्वे तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. यामध्ये उपविभागीय अधिकारी करवीर यांचे पत्र क्रमांक सातशे अडुसष्ट वीस चोवीस दिनांक अठ्ठावीस आठ चोवीस, गटविकास अधिकारी सो यांचे जावक क्रमांक पेसक पंचायत ग्रामपंचायत चिखली गावसभा ठरावचे पत्र, राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी आणि लेखी स्वरूपात निवेदनाच्या माध्यमातून व तोंडी चर्चा करून देखील यावर कोणतीही प्रकारची कारवाई केलेली नाही. प्रयाग चिखली व आंबेवाडी येथील पूरग्रस्त बाधित लोकांसाठी एकूण ब्याण्णव एकर छत्रपती शाहू महाराज यांची जमीन शासनाने खरेदी केलेली आहे. त्यापैकी सहा एकर जमीन छत्रपती शाहू महाराजांनी कामासाठी ठेवलेल्या कुळांना दिलेली आहे व त्या सहा एकर जागेत त्यांची पूर्वीपासून घरे आहेत व त्या ठिकाणी ते राहतात. एकशे त्रेपन्न भूखंडामध्ये छत्रपती शाहू महाराज यांनी कामासाठी ठेवलेल्या कुळांनी अतिक्रमण केलेले आहेत. तसेच त्यांच्या नातेवाईकांनी व मित्रपरिवारांनी देखील अतिक्रमण केलेले आहे. बाहेरील गावातील लोकांनी जे अतिक्रमण केलेले आहे व ते छत्रपती शाहू महाराज यांच्या कुळांना छत्रपती शाहू महाराज यांनी जमीन दिलेली असून देखील छत्रपती शाहू महाराज यांची जमीन प्रयाग चिखली व आंबेवाडी येथील जमीन पूरग्रस्त बाधित लोकांना देण्यासाठी शासनाने विकत घेतलेली आहे. त्या जमिनीत सुद्धा त्या कुळाने अतिक्रमण केलेले आहे. ते नेहमीच कायम करणे, तात्काळ थांबवणे व भूखंडावरील अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे या मागणीचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी शंकर पाटील, मच्छिंद्र पाटील, अवधूत पाटील, पिंटू यादव, कुंडलिक कांबळे, माजी सरपंच ज्ञानदेव कांबळे, लक्ष्मण चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.